पळी असो पांडुरंगा करून संत त्यांच्या कृपा आशीर्वाद आणि कथेचा विस्तार वाबादिस असतो का बसलेले सर्व स्रोध मंडळी सातश्राईनपणे पार करून कथेला सर्वात कथेचं अनुसंधान आजतीवरी परत सांगू लागलेला आहे महिशकर महिश महिषमतीलचं गाव आहे आणि त्या गावामध्ये सिहस्रार्जून राज्य करत आहे आणि त्या राज्याच्या ठिकाणी मध्ये कित्येक दिवस बंदी खाण्यात पडला स्वन वारी शुक्रावाणी जाई मार गे खरा श्री श्रीवाय पाणी आणला कोणी राव काय सांगायचं प्रभू रामचंद्र तुम्हाला एक लाख पुरा सव्वा लाख ज्याची शहादाराचा सोनेची आहे असा राजा रावण दुसऱ्याच्या ताब्यात गेले की काय परिस्थिती होती तिथं घर वाहन की अपमान कसा होतो म्हणजे पोटासाठी त्या अर्जुनाच्या गावात राजा रावण सोनासारखं म्हणजे ती कुत्र्यासारखं गोटा घोळत जायचं एवढंच नाही म्हणजे असणार सुखरावानी म्हणजे ती बिगर सोनीच हक्की बरं का त्याच्यासारखं वरडायचा एवढाच नाही मध्ये असणार माग माग सारखं कुणाच्या तरी माग जायचा आणि एवढाच नाही वीस असणारी डोकी वीस डोक्यावर घागरी आणि मध्ये ते हजर अर्जुनाच्या वीस आहेत दहा डोकी हा लक्ष असतं काय का मग असणार त्यावर घागरी घातले नाहीत पण शिहस्त्रार्जुनाचे घरी पाणी भरतोय असं प्रभू रामचंद्राला मुनी सांगू लागले आईचा कित्येक दिवसापर्यंत पर्यंत माईस मध्ये मा गरीब भीक मागत विदरात ज अस कित्येक दिवस तर या अर्जुनाच्या नगरामध्ये राजा रावण असलेला भीक मागतोय म्हणजे भीक मागतो पोटासाठी पोट भरत नव्हतं त्याच आपण ऐकले असणार उत्तर युद्धकांडाच्या ठिकाणी असणार शिफ्टाईच्या वेळेस असणार अंग शिस्टाईच्या वेळेस शिकता ऐकलेले पोटच भरत नव्हतं मग राजा रावण असं प्रत्येकाच्या घरासमोर वाढायचं मग असणार काल्लीला गेला त्यांना म्हणला मीस हाताय तो म्हणा तुम्ही दोन हाताने किती करता किती कपडे तयार करता म्हणले दोन हाताने होत नाही मी वीस हाताने पटा पटापटा तयार करतो म्हणजे आणि कशा काय बसला काढता सारख्यावर सारखा फिरवत आहे ना सगळ्या कापूस वडा ना कात राजा रावणाचा कापूस याला म्हणजे असणार पोटासाठी म्हणजे तिथं वीस हाताने कातारा गेला तरी सुद्धा कपडा तयार झाला नाही राजा रावणाच्या रा कातार मुळ चुकला तुझा पाया आणि जन्म गेला पाया हा वगैरे काढे प्रधान पाहिलुस ते स्वर्गी झा सांगितले स्वामी प्रधान काळजी करू लागला कस सोडायचं कोणी सोडायचं आपल्याच्या तर सोडवणं झालं ना म्हणून सांगू त्याच्या पप्पाला म्हणजे पोरग तुमचं इकडे गेलंय तिकडे गेलं उगत नाही कुठं ना कत सातच्या घरात एकत्र येतच नाही म्हणजे वाट बघून वाट बघून जमून गेलं म्हणजे तर त्या पप्पाला सांगू मध्ये असणार सहस्त्रात प्रहस्त प्रधान स्वर्गाच्या ठिकाणी गेला पावलं तिरुसीला सांगितलं बघा मधल्या असणाऱ्या तुमच्या मुलाने तेव्हा हे महिषामती नावचा असणार नगर शास्त्रार्जुनाचा तिथं उद्धाटपाना केला राजानी शास्त्रार्जुना तुमच्या पोरला बांधून ठेवले बघा मती नगरात रामराज भीका नगर मारे येऊ नेते राखीला काय सांगायचं म्हणजे असणार बवला तुम्हाला तुमच्या राजा राम पोटासाठी त्या गावात भीक मागत म्हणले आणि बाहेर निघायचं म्हणलं तर बाहेरच निघाना मग उडताची काठी घेऊन जाईल कानाला रे मग म्हणजे ती कानाडी देऊ त्याला बाहेर काही येऊ देत नाही हातातील येताची काठीच आहे म्हणजे मारतेस त्याला म्हणून कोंडून कोंडून वालेले लागण्यासारखं झालेलं हाय बंदर का कामाला का ब्राह्मण

माहिती प्रति प्रांतात वेगे येऊन नगर मनाच्या वेगाला मागर सागरला गेला आणि भरला स्वर्गात खाली पृथ्वी तलावर माहिती शमती नगराच्या ठिकाणी आले काय केलं देखील नगरी जायची द्राची आम्हाला पुरी वर येते अजून वचे महाक्षत्री सर परिवारी दुरूनच त्या गावाला बघितलं तर अमरावती इंद्रदेवाची फिकी पडल असं सहस्त्र अजून हजार हातात त्याला आपल्या परिवारा परिवारासहित राहत असलेला मजा पावलं असतो सिनेमा बघितलं नाही दुका जाणी ना? ना जरा लोक वस ती धार्मिक संपना स्वप्नीच्या ठिकाणी नव्हता कुणी दुःखी नव्हत सर्व आनंदाने राहतो ती कात की तुक साक्षात भगवंत राहतो देवाचा आनंदाना तपस ते देसा पुवे पैते ब्रम्ह देवाचे मुलगा असणारे सूर्या सारख्या असणारे तेजस्वी अन तेव्हा गावात त्यांनी त्या प्रवेश केला आणि गेल्या बरोबर अमुक जानवी आवश्यक पहिले सांगितलं सांगा तुमच्या राजाला असणाऱ्या स्वर्गाच्या ठिकाणातून पबलस तिरुषी तुमची भेट घेण्यासाठी आलेली आहे लक्ष केंद्र म्हणे रा पोरस्थित होता राजे लगे तार बाळ तुम्ही गेलो बघा राजे तुमच्या भेटी साठी पौरस्त विषय आलेले आहे बाळमुखे वजन राय खोली अं ते चरो पुर ब्राह्मण सर्व सामग्रीची पबलस तुरुषी आलेले हे ऐकलं गेलं मनाच्या ठिकाणी आनंद झाला आनंदाच्या वरात ब्राह्मण मंडळी घेत तर आपल्या महाला जाण्यासाठी मुंबई सहस्त्र अजून निघाले स्वावे पूजेचा समानी कर निघलासे ऋषी समोर आधी नम्र भोनि आदिशे नम्र झालेला दशून हात जोडल्या सर्व पूजेच साहित्य बरोबर घेऊन आपल्याला आलेला पाहुणा ती दिली आहे पाहुणा आलेला आपल्या देवच हे समजून त्याची पूजा करण्यासाठी निघालेले आहे हे पुरोहित मागे नृपती शीघ्र चाले ऋषी पती साष्टांगे न मुली मग पूजा पैके पुढा असणारा पुरोहित ब्राह्मण लोक आहेत पाठीमाग सिंहस्त्रार्जुन चलत आहेत पौरस ऋषीला बघितलं साष्टांग दंडवट सिंहस्त्रार्जुन आणि घातला पूजा असणाऱ्या पौरस ऋषीची केली म्हणजे बाप कसा बेटा कसा वाचा ब्राह्मण आधी झाले गोदान मंगल तुरे वाचे लावून पुढे मुनी करून राज मंदिरी ब्राह्मण मंडळी असणारे पुढे गावात महान ऋषीवरी आलेले स्वर्गाचं भूषण आहे आनंद वाटला ब्राह्मणांना बहिदान दिले असे हस्त्रार्जुनाने लगेच असणार मंगलप्र वाजंत्री वाजत गाजत पौलस्त्री ऋषीला आपल्या महाडामध्ये असे हस्त्रार्जुनाने आणलं मोर रि मंदिरी मागुती पूजा केली आती आता ने मी प्रपंक्ती समज मोज लाग पुन सहस्त्र अर्जुनाने आपल्या महाला मध्ये औलस्ते ऋषी वन स्नान घातल स्नान सुंदर कपडे वस्त्र दान केली पंक्तीला बसवलं ऋषीला जीव घातलं आणि पुढं हात जोडली पुलती प्रतिहार करीत विनंती माले स्वामी तुम्ही आले ती म्हणून प्रती लागला असणार मर झालं तुमचं आमच्या घराला पाय लागलं उजळले भाग्यता विचिता म्हणजे असणार बरं झालं तुमचं असणार पाय लागलं या बसा सगळं पहुचर व्यवस्थित झाला बर मग कस का ये रहे रहे। आजी माझे सफळ जन्म आजी माझे सफळ कर्म आजी माझे सफळ जाम स्वामी आत्मन पै केले महाराज ऋषीवर तुम्ही आमच्या घराला आला बहुत दिवस होती मजास आज घर रे सास रे बहुत दिवसात एखादरी ऋषी मंडळीने यावं त्यांची भेट व्हावी सात संतांची भेट व्हावी असं माझ्या आमच्या मनाला वाटत होत आज आज तुम्ही माझ्या आलात आमचं असणार कर... कर्म जे आजपर्यंत कर्म केलं त्या कर्माचं फळ प्राप्त झालं आजपर्यंत असणार

सहस्रार्जून करू लागले राजा मध्ये ऋषी प्रति हे राजा पुत्र संपती सर्व केलेली राजा म्हणू लागला असणार स्वामीवर असणार ऋषीवरी ऐका का ही असणारी सर्व जी काय प्रजा आहे ती असणारी प्रजा म्हणजे असणारे आमचे राजवासमान प्रजा आहे म्हणजे सर्व जनतेचा किंकोर दास आहे राजा म्हणते म्हणून आम्ही वाचा राया धर्म नाही कोणी धर्मभनिजन काय बोलला ब्राह्मण ते काय ईश्वर राजा आणि कुत्र संपत्ती ते आमच्या मुळे नाही हे जयंतीमुळं आहे सगळं आमचं काय निमित्ताला राजामध्ये पण मी त्यांचा दास असं म्हणल्या बरोबर म्हणजे धर्माचं बोलणार पौरस तृषी नाही किरण आणि पौरस तृषी ऐकून मध्ये असणार त्या राजाला काय म्हणू लागलं लक्ष देऊन ऐका मोरे माने माझी राया कमालाय राहा परियेची तुझ्या न पावती रविरेशि पराक्रमी माझी मोरे ऐका राजा, रा राजा तुमची असणारी जी काय संपत्ती आहे जी काय सत्ता आहे लक्षात ठेवा म्हणजे अतिशय सुंदर तुमचं राज्य कारभार आहे जनता सुद्धा सुंदर आहे तुम्हीही सुंदर आहे सगळं चांगलं म्हणजे तुमचा जर प्राक्रम बघायचा असता तर चंद्र सूर्य सुद्धा फिका तुमच्या पराक्रमापेक्षा एवढं भर मोठे राजे तुम्ही तसं पौलस्त ऋषी म्हणू लागले जा तुझ्या पराक्रमाची गगन गे गंगाधारक चित्ता त्या ठिकाणी सबध होणार कशा प्रकारचा शूरमीर पराक्रमेत गणगंधर्व यक्ष किनार सुद्धा तुमचे आज्ञाधारक होतील एवढं तुम्ही असणार राजे भले मोठे आहोत दृष्टी जाण जिंकले सकल इंद्र प करो बंदी तुरुंगाला इंद्रधी करून एक म्हणजे असणारे राजा ज्याने आपल्या आशीर्वादाच्या जरावर ताकदीच्या ज्वरावर ते कोटी देवांना बांधी वयात टाकलं ते कोटी देवाचा राजा इंद्र देव त्याच्या गळ्याला पट्टा बांधून आपल्या ठिकाणी शनी आणतो पराक्रमी तू अक्षर तुझी कीर्ती मी ऐकून तुझे शरीर इंद्रदेवाला जिंकला असा पराक्रमी शूरवीर राजा रावण तू रणांच्या ठिकाणी जिंकला हे ऐकलं म्हणून तुमच्या भेटीला आलो असं पाऊलस तिरुशी सांगू लागले माझे मागणी नाही आता माझ्या मागणी येत तो देवा मधला विदारण दिकडे आलोय मी तुम्हाला काय आमच्या इकडे सप्ताह आमच्या इकडे असला कार्यक्रम इकडे तसला कार्यक्रम आहे मी सही करून चेक दे तसलं काय मागायला आलो नाही मी एकच मागणं मागायला लंकणाल लंकेचा राजा असणारा राजा रावण मी मागायला आहे तर तो तुम्ही मला उदारंत करणा द्या असं पवलंच ती ऋषी लागले हाय कोणी ऋषीचे वजन राह अस्जला बरोबर असणार आता ती गती ह्याच सांडवती ना तो नाही का <laughs> नाही <गाना? laughs> कार्याला जर तर होत कार्याला भारी होत तिथं भांडणाचा प्रसंग होता तिथं काही नाही म्हणले असणार एवढं मग म्हणलं राहिले त्या शस्त्रार्जुनाने सन्मान केला राजा रावणाचा आणि पौरस तिरुषी बरोबर त्याची सोडवणूक केली मैत्री करुणी राम ब्राह्मण देवाग्नी साक्षीची करुणी राय सोडले त्याची कथा अरे मरामध्ये असणारा राजारामांनी त्या सहस्त्रार्जुना बरोबर मैत्री केली ब्राह्मण देव अग्निहाला साक्षीला ठेवलं गेलं आणि राजा रावणाला सोडवलं बरं का परभू रामचंद्र कुल ती मुलीवर अवलं मरे श्री नगरी मी पती पाहुणी पौलस्ते ऋषी पुलुस्ते म्हणते ती पौलस्ते म्हणते पौलस्ते ऋषी जवळ गेलेले आहेत राजा रामणाला आरिंदन दिलं धरलं दाखव ना बाबा लई जमला सात महिने झाला काय दाम लय जमला म्हणजे असणारा बास झालं म्हणजे ह्या असणारा गावात राहायचं बस वरणा किती बोंबला कुणी टुकडा टाकला कुणी घास दिला तुझी तुलाच माहिती बाबा चला मजा असणारा आपल्या वडिलाच बोलला राजा राव कार राजा राव ऐकलो लोतामला पण लोताम लोक म्हणजे राजा राव काहीच बोलला ना ना गप्पच राहिला खाली मानस घातणार अनुमानलाच काय सांगायचं बाप्पा असल्या जगण्यापेक्षा मी आलेलं बरे किव भोला काम लोक प्रती जाऊज प्रती करून पावलं राजा रामणाजी तिथून सुटका केली पात्र सुटकावती ओपन करायचं दडविषय काढायच्या काळा लावायचं नका तोडी अनकवायची नसणार असं अपमान भे अपमान म्हणलं त्याच्यापेक्षा मेलेलं बरं पण आज उद्या बा जगायचे चार दिवस दुनिया बघायची कुणी बघितलंय पुन्हा नेहलाच नाही पावलं ऋषीनाथ राजा रावणाचे सोडून गेले राजा रावाने तिकडे आपल्या असणाऱ्या लंकेकडे निघायला जाय पावलं ऋषी स्वर्गाच्या ठिकाणी पोहोचले म्हणतं तो इंद्रिया तो आधी समजत नाही करुणी मुक्ता ब्रह्मलोक गेला तसे इंद्रियावर तुका अतिशय समर्थक ताकद बनाय अशा हळद असणार राजा रावण नंतर राजाराव ना तिथे तुम्ही सोडून गेली पौलस तिरुषिकेस स्वर्गाच्या ठिकाणी या हा उपरी तोला का पती माहू दे विचारत जाला किती पुढे का गावात तरी ते स्रोती सावधा सावधरवती आता या गावात भजिंती झाली म्हणून गप्पा समजा आपल्यात टका वगळचा वाटत नाही पण उतार पाण्याला खळखलात खला फार भरला का तर नाही भरलं वडलं तरी त्याच्यात म्हणजे लोक परिस्थिती लो असली मग म्हणजे असणार लाज वाटली एवढं घरंडीतकड कर जावा करा नाही गेला तरी रावण आपल्या गावाकडे जाता जाता अजून घमेंडीनं कुठल्या गावात जातोय कुठं काय उद्धटपणा करतोय ते असणारी कथा पुढच्या ठिकाणी श्रोते मंडळीने ऐकावी अशी विनंती ग्रंथ करते श्रोते मंडळींना करत पुढे शांतीभ्रम्म एकनाथ महाराज आपल्या सदर शरण गेला का भागा का आपल्या सदगृ शांतीभ्रम एकनाथ महाराजाला शरण गेलाय शरण जाऊन सांगतात आता राजारा रामन पुढे चाललाय जाता जाता त्याला आता गाव दिसून चिंदनगर कुठं गेलो कुठं कुठं महिषामती नगर कुठं महाराज बघायला बरोबर आता आता कुठे गेला किशकिंदा नगर म्हणजे कुठे गेला कर्नाटक मध्ये आला असं महाराष्ट्रामध्ये दत्त मंदिर म्हणजे ते नाव बदलली ना आता पहिले हे असणार किसकिंजा नगर आता त्याला आता हंपी म्हणतेच वाटते हंपी मग असणार किसकिंजा नगरीच्या ठिकाणातून वाडी असणार राजारामांना चालला आहे तेवढ्या त्याला वाळीचं राज्य दिसलेलं आहे वानरांचं राज्य कि मग त्याला वाटला आपल्याला करून घ्यावं काही की असं म्हणून त्या गावात थांबणार आहे आणि तिथं काय राजा रावणाची फजिती होणार आहे ती स्वृती मंडळी ऐका त्यांच्या शत्राय राव मुक्ती राम श्री कृष्ण श्री पुंडली राम देव राजा रामचंद्र <laughs> भॻवान